तर आज मी जे दाखवणार आहे ते सुंदर अशी शिफॉन फॅब्रिकमध्ये साडी, जी की खूप लाईट वे लाईट वेट आहे आणि तुम्ही ही डेली वेअरसाठी पण वापरू शकता आणि पार्टी वेअरसाठी पण आरामात वापरू शकता, साडी नेसू शकता. तर साडीला सुंदर अशी टिकली वर्क दिली, जी की ऑल ओव्हर साडीला अशी टिकली वर्क दिलेली आहे, ज्यामुळे साडीचा लुक खूप ट्रेंडी आणि क्लासी साडी वाटते. आणि साडीचं फॅब्रिक म्हणाल तर साडीचं फॅब्रिक हे शिफॉन फॅब्रिकमध्ये साडी आहे. आणि साडीमध्ये ह्या साड्यामध्ये तुम्हाला कलर चार कलरमध्ये, एक जो मी वेअर केला त्यामध्ये ब्लॅक कलर, एक आहे तो ब्ल्यू कलर, सुंदर असा ब्ल्यू कलर, एक आहे पिंक कलर सुंदर असा, आणि एक मिळणार आहे तुम्हाला हा येलो कलर. बघू शकता खूप सुंदर आहे साडी, एकदम फॅब्रिक खूप सॉफ्ट सॉफ्ट फॅब्रिक आहे साड्यांचं. आणि साड्यांची प्राईस म्हटलं तर खूप कमी प्राईजमध्ये, आता दिवाळी ऑफरमध्ये साड्यांची प्राईजही खूप कमी केलेली आहे. तर फक्त साड्यांची प्राईज आहे चारशे ऐंशी रुपये, ऑल महाराष्ट्र शिपिंग फ्री असणार आहे. तर तुम्ही साड्यांना नक्की ऑर्डर करा. मी तुम्हाला बुकिंग नंबर दिलेला आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.